जय जय रामकृष्ण हरी. या ठिकाणी खरं तर देवभूमी श्री क्षेत्र ऋषिकेश आमचं परम भाग्य आहे की या देवभूमीमध्ये गेल्या वर्षीपासनं गुरुवर्य आमच्यावरती पितृ प्रेम असणारे आमचे भाऊ भाऊंनी सांगितलं आणि वकील साहेबांनी वकील साहेबांनी सांगितलं की तुम्हाला कार्यक्रमासाठी देवभूमी ऋषिकेश या ठिकाणी यायचं आहे. इथे आल्याच्या नंतर एक वेगळा आनंद उपभोगायला मिळाला, तो म्हणजे असा की इथे आल्यावर कळालं की काय निसर्ग असतो आणि काय निसर्गाची ताकद असते आणि काय या हवेमध्ये ताकद असते. ही निसर्गाची हवा हिमालयातून डायरेक्ट हवा आलेली आणि हे सुंदर एक गंगामय्या, गंगामय्याचं जेल जर नुसतं घेतलं ना तर मी म्हणतो सर्व एक प्रमाणे आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, फिटला पातकाचा थारा, तेने सुख झाले या शरीरा. कारण माहिती आहे का, हे शरीर इतकं दुःखाचं आहे, पण गंगे मातेच्या पाण्यामध्ये डुबकी मारली तीर्थामध्ये की सर्व दुःख नाहीसं होतं. म्हणून आणि या गंगेच्या किनारी या देवभूमीमध्ये आपल्या महाराष्ट्राची काहीतरी शान असावी, आपल्या महाराष्ट्राचं काहीतरी स्थान असावं, म्हणून हा आटोकाट प्रयत्न पहिल्यापासून गुरुवर्य हरिभक्तपरायण तुकाराम भाऊ आणि वकील साहेब यांनी पहिल्यापासनं आणि पहिल्यापासून यांच्या मनात मग याच्यासाठी जे लागणारे आशीर्वाद आहेत, शांतीब्रह्म मारुती बाबा कुरेकर बाबांनी एक दिवस गंगेवरती स्नानासाठी आले आणि मनामध्ये एक इच्छा प्रकट केली की आपल्याही वारकरी संप्रदायाचा या ठिकाणी आश्रम असावा. संपूर्ण या ठिकाणी आश्रम आहे. जसा आळंदीमध्ये सद्गुरू स्वानंद सुखनिवासी जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था आहे, त्या संस्थेमध्ये जसे विद्यार्थी शिक्षण घेतात त्याचप्रमाणे वारकरी शिक्षण संस्थेतलं विद्यार्थ्यांचं शिक्षण संपल्याच्या नंतर या देवभूमीमध्ये वेदांत शिकण्यासाठी या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातले विद्यार्थी येतात, पण त्यांची राहण्याची व्यवस्था नसते. मग ती राहण्याची व्यवस्था व्हावी म्हणून बाबांनी मनामध्ये एक इच्छा व्यक्त केली आणि त्या मनामधल्या बाबांच्या इच्छेला पुढे घेऊन हरिभक्तपरायण गुरुवर्य तुकाराम बाबा आहेत आणि वकील साहेब आहेत आणि सर्व सप्ताह कमिटी आहे, सर्वांच्या वतीनं प्रयत्न चालू झाले. यावर्षी माऊलींच्या कृपा आशीर्वादाने, बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जागा सुद्धा झालेली आहे. जवळजवळ पंचवीस टक्के त्या जागेचे पैसे पण दिलेले आहेत आणि सर्व लोकवर्गणीतून आहे. ही लोकवर्गणी तुम्ही आम्ही करायची आहे, स्वतः आम्ही मी सुद्धा वर्गणी त्या ठिकाणी दिलेली आहे, म्हणजे प्रत्येकाने दिलेली आहे.
फूल नाही फुलाची पाकळी या ठिकाणी आपण द्यायची आहे. आणि भविष्यात असं नको वाटायला की वारकरी शिक्षण संस्थेचे विद्यार्थी आळंदीतून आल्याच्या नंतर देवभूमीमध्ये ऋषिकेशमध्ये कुठे राहतील, तर ते आपल्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राने आणि आपल्या सद्गुरू जोग महाराजांच्या आशीर्वादाने, संत मारुती बाबा कुरेकर, शांतीब्रह्म कुरेकर बाबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी जो आश्रम होणार आहे त्या आश्रमामध्ये या ठिकाणी राहतील. म्हणून या ठिकाणी पंचम दिनी सप्ताह आयोजित केला होता. आज काल्याचा दिवस आहे. आता भाषाप्रभू डॉक्टर पंकज महाराज गावडे यांचं आता सकाळी किर्तन आहे आणि संध्याकाळी बाबांचं काल्याचं किर्तन आहे. काल्याचं किर्तन झाल्याच्या नंतर सप्ताहाची सांगत आहे, पण या सप्ताहाची असं वाटतं भाऊ सांगताच होऊ नये, इतका आनंद आहे रोज निरंतर. आणि हा सप्ताह चालू झाला, पण या सप्ताहाचं आहे ना म्हणजे मी शंभरवा वर्ष कधी होईल ही अपेक्षा करतो, कारण की एवढं मोठं होऊन आनंद या ठिकाणी मिळावा. आणि तुम्ही मा नुसतं विद्यार्थीच नाही, पण आपल्या महाराष्ट्रातील कुठलाही वारकरी, कुठलाही भाविक भक्त आला तर त्याला इथे राहण्याची, पाय ठेवायची कुठे जागा, तर हक्काचं ठिकाण म्हणजे आपल्या महाराष्ट्रातला तो आश्रम असेल. म्हणून त्याकरता हे प्रयत्न चालू आहेत. हे काय कोणा एकट्याचं काम नाही आणि एकट्यासाठी नाहीये, हे सर्व महाराष्ट्रीयन लोकांसाठी आहे. म्हणून ज्या ज्या लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असेल भक्ती गुरुकुल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, आणि त्या त्या लोकांना एक विनंती आहे, आपली फुल नाही फुलाची पाकळी या आश्रमासाठी आपण निश्चितपणाने दान द्यावी. एक आपण असं म्हणतो, एक शीत दिल्या अन्न होय कोटी कुळाचे उद्धरण. तसं या देवभूमीमध्ये तुमचा एक रुपया लागला ना तर आपण म्हणतो ना, एका बीजा केला नाश मग भोगिले कनिश. भगवान परमात्माच असा आहे की एक बीज जमीन टाकतो आपण, पण अख्खं कणीस देतो आपल्याला. त्या असंख्य त्या कणिसाला दाणे असतात. त्याचप्रमाणे या ऋषिकेशच्या या आश्रमाच्या दान धर्मासाठी तुम्ही एक रुपया जर दान केला ना तर तुम्हाला त्या एक रुपयाचा अख्खं करोडो रुपये तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाहीत. हे या गंगे मातेच्या किनाऱ्याहून आणि सर्व साधू संतांच्या सानिध्यात मी आपल्याला आव्हान करत आहे. आणि या आश्रमातून जे शिक्षण घेतील ते अनेक संन्यासी, संत, साधू इतके घडतील की त्या प्रत्येक साधूचं जे शिक्षण होईल आणि तो तिथे राहील, त्याचा अर्ध पुण्य तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून याच्यासाठी आपण निश्चितपणाने हा व्हिडिओ बघून तुम्हाला दान करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, भाऊंशी संपर्क साधू शकता, वकील साहेबांशी संपर्क साधू शकता. त्याची तुम्हाला रीतसीर पावती मिळेल. आणि विशेष म्हणजे या संस्थेला ए टी जी अधिकृत सरकारचं ए टी जी प्राप्त आहे, म्हणजे तुम्ही दान केल्याच्या नंतर तुम्हाला पन्नास टक्के I T रिटर्नमध्ये सवलत मिळणार आहे. म्हणून इकडे तिकडे दान करण्यापेक्षा आमच्या आश्रमासाठी, आमच्या म्हणण्यापेक्षा तुमच्या आश्रमासाठी आपण निश्चित दान करावं. आणि स्कॅनर आपल्याला त्याच्यावरती त्या पत्रिकेमध्ये आहे आणि या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला आम्ही स्कॅनर, फोन नंबर सर्वांचे तुम्हाला पाठवतो. एक एक रुपयात तरी आपण दान करावं. धन्यवाद. जय जय रामकृष्ण.